Ahilyanagar शहरात माळीवाडा आणि तारकपूर एसटी बस स्थानकात प्रवाशांची वाढती वर्दळ पाहता पोलीस चौकीत कोणीच नाहीये. यामुळे येथील प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. दिवाळी सण जवळ आल्याने माळीवाडा आणि तारकपूर एसटी बस स्थानकांवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. या गर्दीचा फायदा घेत पाकिटमार आणि चेन स्नॅचिंगच्या घटना होण्याची भीती व्यक्त होतीये. या दोन्ही बस स्थानकांवरील पोलीस चौक्यांमध्ये एकाही कर्मचाऱ्याची उपस्थिती नसल्यानं प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. चौकीत नेमणूक असलेले काही पोलीस कर्मचारी बऱ्याच काळापासून इतर ठिकाणी स्थायिक असल्याची चर्चा असून त्यांचं लक्ष प्रवासी सुरक्षेपेक्षा बेकायदेशीर प्रवासी वाहतुकीकडे आणि त्यातून हप्ते गोळा करण्याकडे असल्याचा आरोप होतोय. अलीकडेच बस स्थानकातून तब्बल 20 लाखांचे सोने चोरीस गेल्याची धक्कादायक घटना घडली. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस ठाण्यात जाऊन चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. तर माळीवाडा बसस्थानक परिसरात बस आत येताना उडणाऱ्या प्रचंड धुळीमुळे प्रवाशांना तोंडावर हात ठेवून आत प्रवेश करावा लागतोय. बसस्थानक परिसरात बसण्यासाठी पुरेशा सुविधा नसल्यानं नागरिक नाराजी व्यक्त करतायत. स्थानिकांनी प्रशासनाकडे तातडीनं स्वच्छता, सुरक्षा आणि सुविधा सुधारण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahilyanagar.